आनंद असेल, हे सगळं फळामध्ये गेलं. मग अशा रीतीने विषय साधन फळ हे कसं आहे की आपण त्रिकाली ध्रुव स्वभाव विषय आहे. त्याच्यानंतर जाणणारी पर्याय काय आहे? साधन. आणि फळ काय मिळणार? जर आत्मानुभूती घेतली तर अतिंद्रिय आनंद मिळणार. विषयामध्ये प्रत्यक्ष परोक्ष भेद नसतात. त्याच्यानंतर विषयामध्ये इंद्रियजनित अतिंद्रियजनित असे भेद नसतात. विषय कसा आहे? जो सो सोचेव, जसा आहे तसा आहे. मग माझा कारण परमात्मा कसा आहे? माझा कारण परमात्मा त्रिकाली अनंत गुणांचा पिंड आहे. आणि त्या अनंत गुणाच्या पिंडाला आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि आपल्या अनंत गुणाच्या पिंडाला आपण जाणलं नाही, बाहेरचं सर्व केलं, हौस मौज, इकडं फिर तिकडं फिर, ट्रिपला जा, अमकं कर, तर आपण काय केलं? आपल्या ह्या जीवनाचा दुरुपयोग केला. मग जसं काय असतं की फुटबॉलचा चेंडू जिकडं फेकतो तिकडं तो जातो. मग ते जसं फुटबॉलचा चेंडू कुठेही फेकला तिकडं जातो, तसं आम्ही कधी मनुष्यगतीतनं देवगतीत जातो, कधी देवगतीतनं काय होतो तिर्यंच गतीत जातो, कधी नारक होतो, नारकी होतो. म्हणजे हे सगळं काय चाललं आहे आपलं? वेगवेगळ्या पद्धतीने चार गतीचं भ्रमण चालू आहे. मग चार गतीचं भ्रमण आपण अनादिकालापासून भरपूर केलं आहे. आणि आत्तासुद्धा जर आपण स्वभावाला जाणलं नाही तर आत्तासुद्धा आपलं काय होणार आहे? भ्रमणच होणार आहे. मग कुठली गती चांगली आहे? मनुष्यगती चांगली आहे की देवगती चांगली आहे की नरकगती चांगली आहे की तिर्यंच गती चांगली आहे? कोणतीच नाही. एवढं तर पक्का निर्णय आहे. मग मला मनुष्यातनं देवात जायचं, अमकं तमकं हे सगळे विचार इच्छामे दुक्कडम. म्हणून मला कुठल्याच गतीमध्ये जायचं नाही, मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपामध्येच राहायचं आहे. हे जर आपण निश्चित केलं तर आपल्याला ह्या गतीत जायचं आहे, त्या गतीत जायचं आहे असे खोटे औदैहिक भाव होणार नाही. म्हणून मी गतीच्या अतीत आहे. म्हणून महाराजजींनी न्यायदीपिकेत कसे चार्ट केलेत? देवगती, मनुष्यगती, नरगती, तिर्यंच गती, आणि इकडं सिद्धगती. आणि इकडं काय केलं? ह्या चार पाच गतीच्या अतीत ध्रुव स्वभाव. मग जो ध्रुव स्वभाव गतीच्या अतीत आहे त्याला आपण जाणतो तर आपल्याला सम्यक दर्शन होत आहे. आणि मला मनुष्यगती चांगली आहे, देवगती नको, देवगती चांगली आहे, तिर्यंच गती नको, तिर्यंच चांगली आहे, तिर्यंच पण चांगली आहे म्हणतात ना कोणी, ज्यांना ज्ञान नसतं ते म्हणतात तिर्यंच गती पण चांगली आहे, नारकी नको. म्हणजे हे सगळं काय चाललं आहे की आपण त्या विशिष्ट पर्यायामध्ये इष्टानिष्ट भाव करतो आहे. आणि इष्टानिष्ट भाव केले की आपण दुर्दशेला काय होतो? प्राप्त होतो. म्हणून आपल्याला कशामध्ये इष्ट नको, अनिष्ट नको. म्हणून कोणती शक्ती सांगितली काल? परिणम्य परिणामी परिणामकत्व शक्ती. मग त्या शक्तीत काय सांगितलं? न्याय न्यायिक संबंध आहे. म्हणजे ही जी मनुष्यावस्था असेल, देव असेल, नारकी असेल, तिर्यंच असेल, ही फक्त ज्ञेय आहे. आणि माझा आत्मस्वभाव कसा आहे?
एक.
न्यायिक आहे. मग मी माझ्या स्वरूपाला जाणलं, न्यायिक राहिलो आणि हे बाहेरचं सगळं न्याय तर न्याय ठिकाणी आहे आणि त्यांच्यामध्ये मी इष्टानिष्ट भाव केले नाही तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जर मी माझ्या ज्ञानस्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणजे अनेक जन्म माझे कशामध्ये गेलेत? हे सगळे विभावभाव करण्यामध्ये गेलेत. आणि आत्ता मी स्वभावाला जाणलं नाही तर आत्ता पण काय होणार? विभावच करत राहणार. मग आपल्याला किती वाटतं हे शिकावं, ते करावं, जॉब करावं, अमकं करावं. करायचं का जॉब? नक्की कधीतरी झालं का पूर्ण शिकून? आता काय झालं? आता
इंटेरियर डिझाईन.
डिझाईनचं करायचं. घरं डिझाईनची का कपडे डिझाईनचे?
घरा.
आणि त्या घरामध्ये जाऊन राहणार एखादा मुसलमान असेल तर?
नाही करायचं.
का बरं? ते मुसलमान पण तुम्हाला म्हणतील तर बरं देतो तुम्हाला पैसे, फी, तुम्ही आमचं करूनच द्या. तर आपण त्यांचं करून दिलं, सजून दिलं तर आणि त्याच्यामध्ये ते नॉनव्हेज खातात, सगळंच काय करतात म्हणल्यावर आपल्याला काय लागला?
दोष.
दोष लागला. मग कसं असतं की आता एखादं सांगितलं तुमच्या नावाने गॅस कंपनी घ्यायची, गॅस एजन्सी, तर म्हणले माझ्या नावावर अजिबात नको, कारण ते गॅस कुणाकुणाच्या घरी जातो?
सगळ्यांच्या.
हां,
सगळ्यांचं.
सगळ्यांच्या.
सगळ्यांच्याच घरी जातो. आणि मग त्यांनी त्याच्यावर अभक्ष्य शिजवलं तर कुणाला दोष लागला? मला. मला ते पैसे पण नको तर माझ्या नावावर एजन्सी पण नको. मग तसं आपण काय जे शिकतो त्याचा उपयोग जर आपण असं जि जिथं करायला नको तिथं केला तर आपल्याला काय लागणार आहे? दोष लागणार आहे. म्हणून मला फक्त माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची हो, ज्ञानदर्शन स्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. आता काल त्या सोलापूरच्या दोघी आलत्या की नाही डॉक्टर, ते त्यांना इथलं इतकं आवडलं की ती तर छोट्या बहिणीला म्हणली तू राहतच, कारण तिला सारखं टेन्शन असतं परीक्षेमध्ये काय होतं आहे काय होतं आहे. आणि तिला टेन्शन आलं की आईला पण टेन्शन येतं, दोघं पण टेन्शनमध्ये असतात. तर ती म्हणली तर राहा, तिला शिकवा म्हणली सगळं धर्माचं. म्हणजे काय झालं की हे वातावरण बघून त्यांना असं कधी मिळालंच नाही कुठं बघायला.
आम्हा संयमीसारखीच होती ती.
हां
संयमीसारखीच होती.
हां, संयमीसारखीच होती म्हणतात. तर तिला इतकं सगळं दोघींना पण आवडलं आणि दोघी पण म्हणजे असं वेळ असला की आम्ही येणारच आहे आता वगैरे म्हटल्या. आणि इतकं की त्यांना काहीच माहिती नाही आहे धर्माची, तरीसुद्धा त्यांनी धर्म शिकण्यासाठी काय केली, उत्सुकता दाखवली. मग आपल्याला धर्म शिकायचा आहे की आपल्याला बाहेरचं शिकायचं फक्त?
धर्मच येवकार लावायचा, च म्हणजे धर्म शिकायचा, धर्म सोडून मला दुसरं काहीच नको. जन्म आपले बाहेरचं करण्यात गेलेत, एक नाही अनेक जन्म गेले, अठ्ठेचाळीसच मनुष्य जन्म मिळतात. आणि आत्ता आपला हा काय असेल, अठ्ठेचाळीसावा असेल, काय होईल पुढं? हा जर आपला अठ्ठेचाळीसावा असेल तर पुढं किडामुडी झाल्यावर किंवा नारकी झाल्यावर, तिरेच झाल्यावर आपण आत्मकल्याण करणार का? शक्यच नाही आहे. म्हणजे इथं मन मिळालं आहे, सगळी आपल्याला उपलब्धी आहे आणि इथंच आपण आत्मकल्याण केलं नाही तर पुढं तर कुठं करणार आपण आत्मकल्याण? म्हणजे आपलं जीवन काय झालं, वायाच चाललं आहे. म्हणून यातनं आपण बोध काय घ्यायचा आहे की मला माझ्या आत्मस्वरूपाचीच रुची करायची आहे, आत्मस्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. आणि जितकं आपण आत्मस्वरूपाची रुची करतो तितकं आपण मार्गस्थ झालो. सीतेचं आणि रावणाचं कसं झालं? सीता ही रावणाची मुलगी आहे. काय लक्षात आलं? सीता ही रावणाची मुलगी आहे आणि ती सीता पूर्वभवामध्ये काय करत होती? काठावर विहिरीच्या बसून साधना करत होती आणि तिच्या केसांचं प्रतिबिंब पाण्यात पडलं होतं आणि ते पाहून तो रावणाचा जीव मोहित झाला पूर्वभवात. आणि ती सीता माझी पत्नी व्हावी म्हणून त्यांनी काय केलं, तिच्या त्या साधनेमध्ये अडथळा करायला सुरुवात केली. आणि तिला तर साधना करायची होती आणि विद्या सिद्ध करायची होती आणि त्यांनी अडथळा करायला लागल्यावर ती इतकी चिडली की तलवार घेऊनच त्याच्या मागं लागली. आणि तो एका राजाच्या दरबारात गेल्यावर तिनं त्याला सोडून दिला. पण ती म्हटली की कधी ना कधी मी ह्याचं उट्टं काढणार आहे. मग कसं उट्टं काढलं की ज्या वेळेस आता ती रावणाची मुलगी झाली तर रावणाची मुलगी झाल्यावर काय झालं की भविष्य लोक समजणाऱ्या लोकांनी सांगितलं ही रावणाला नाश करणारी आहे, म्हणून तिला काय केलं, सोडून दिलं पाण्यात का बाहेर गावावर असं. आणि ती जनकाला मिळाली आणि जनकाची मुलगी म्हटली गेली. आणि परत आता तिचं विवाह रामाशी झाला. आणि नंतर हे रावणाला समजलं काय झालं असेल तर तो परत तिच्या मागं लागला की ती मलाच पाहिजे. आता ती रामाची पत्नी म्हटल्यावर ती आणून तरी काही उपयोग आहे का? तिचं लग्न झालं आहे आता म्हटल्यावर तिला काही हा काही ठेवून घेऊ शकत नाही. पण त्यांनी तिला पळवलं. आता पळवलेल्याची तर गोष्ट माहिती आहे की जे साधूच्या वेशात गेला, भिक्षा घ्यायला मागायला गेला आणि
हं. पळून
आणि ते साधू ते काय रेखा घातली होती, लक्ष्मण रेखा, आणि त्याच्या पुढं तिला येऊ नको म्हणून सांगितलं.
लक्ष्मी.
पण तो साधू म्हणतो ह्याच्या पुढं आली तरच मी तुला तुझी भिक्षा घेणार. आणि ती पुढं आली की तिला पळवलं. पळवलं की ती खूप दक दुःख करते, रडते आणि तिचे जाताना सगळे असे दागिने पडतात सगळीकडं रस्त्यात. आणि मग तो जटायू पक्षी, तो जटायू पक्षी माहीत आहे ना त्याची गोष्ट, की त्या जटायू पक्षीने ते सगळं काय केलं की कुठं सीता गेली वगैरे ते दागिने वगैरे दाखवून दिले रामा लक्ष्मणाला.
हम्म.
आणि मग ते शोध घेत घेत कुठे गेले, रावणाच्या त्या
लंकेत. लंकेत.
लंकेत गेले. आणि त्यांनी मग युद्ध करून वगैरे सीतेला सोडवलं. आणि तिथं असताना सुद्धा सीता कशी होती, ती परपुरुषाची बिलकुल इच्छा करत नव्हती, ती पतिव्रताच होती.
शुद्ध.
आणि मग तिला परत इकडं आणलं तर लोकांनी अपवाद घेतला. आणि लोकांनी अपवाद घेऊन काय केलं, कुणास ठाऊक कशी होती तिथं तिला राजाच आणून ठेवायला लागला. मग सगळेच असं नेतील पत्नीला आणि परत आणून सोडतील आणि परत आपण घरात घ्यायचं, अशी काहीतरी चर्चा सुरू झाली. मग ही चर्चा सुरू झाली म्हटल्यावर रामाने तिला काय केलं, तीर्थयात्रेच्या बहाण्याने सोडून दिलं. आणि त्यावेळेस बहुतेक ती गर्भवती होती. आणि परत मग तिला सोडल्यानंतर तिला ते काय लव आणि अंकुश का कुश काय ते जन्माला आलं आहे पुढं.
कुश.
परत
अग्निपरीक्षा. परत अग्निपरीक्षा.
अग्निपरीक्षा म्हणजे एका नवऱ्याला आपण शुद्ध आहोत हे सांगण्यासाठी अग्निपरीक्षा केली. आपण उडी मारू का अग्नीत? आणि ती अग्नीत उडी मारली आणि ती अग्नी काय झाली, उलट शांत झाली. आणि मग ती शुद्ध आहे म्हटल्यावर आता राम म्हणतो चल घरी. तर ती काय म्हणते, आता बिलकुल येणार नाही, आता मी दीक्षाच घेणार आहे, आत्मकल्याणच करणार आहे. तो म्हणतो किती तुझं वय अजून लहान आहे आणि तू कशी काय एकटी राहणार आहे, आर्यिका दीक्षा कशी घेणार आहे. मग खूप तिला तो समजावतो, पण ती म्हणते येणार नाही म्हणजे नाही. आणि तो पण क्षायिक सम्यक दृष्टी आहे, म्हणजे राम काय असा तसा नाही आहे. पण चारित्रमोहाच्या उदयात काय झालं, तिला चल म्हणून विनंती करतो आणि शेवटी ती तर दीक्षा घेऊन गेली. मग नुसती तिची गोष्ट ऐकायची नाही, मला पण काय करायची आहे,
दीक्षा.
दीक्षाच घ्यायची, मला आत्मकल्याणच करायचं आहे, मला संसारात बिलकुल पडायचं <clears throat> नाही. मग ब्रह्मचर्यासाठी पाचशे छप्पन्न माळा करायला सुरुवात करायची का? केलेत पूर्वी दिले होते का?
खूप जणांनी केल्या की तशा माळा, तर त्यांचं ब्रह्मचर्य झालं. माझ्या पण जीवनामध्ये ब्रह्मचर्य येवो, मला ह्या संसाराच्या दुःखात पडायचं नाही, असं आपण भाव केले तर आपण ह्या संसाराच्या संकटातनं काय होतो, सुटू शकतो. आणि जर आपण हे भाव केले नाही तर परत संसारात पडलो, काय मिळतं? दुःखच दुःख. वरून वाटतंय की खूप आनंद आहे संसारात, आणि आतून काय दिसतंय सगळं सारखं काय चाललेलं असतं, तू तू मै मै. पहिल्यांदा तू तू म्हणायचं, नंतर मै मै म्हणायचं, नंतर तू तू मै मै करणं म्हणजे झगडा करणं, म्हणजे संसाराचं सूत्र एवढ्यातच आलं. मग आपण इतकं त्या संसारामध्ये दुःख आहे पाहतो, तरीसुद्धा आपल्याला वरचं काय वाटतंय, कोटिंग आनंदाचं वाटतंय, पण ते आनंदाचा आभास आहे. म्हणून न्यायदीपिका वाचून काढायची. त्यात महाराजजींनी कसं घटवलं आहे की जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. ज्ञान आनंद एकमेकांना सोडून नाही. मग बाहेरच्या ह्या अचेतन वस्तूमध्ये, शरीरामध्ये, खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये स्पर्श, रस, गंध, वर्ण, शब्द याच्यामध्ये काय आनंद आहे का? ह्याच्यात आनंद बिलकुल नाही. हे सगळं काय आहे? आनंदाभास आहे. फक्त आभास वाटतंय पण आनंद नाही. जसं भिंतीमध्ये ज्ञान पण नाही, आनंद पण नाही, तसं हे स्पर्श, रस, गंध, वर्ण, शब्द जे विषय आहेत त्यांच्यामध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही. आणि असा आपला ज्ञान आनंद स्वभाव आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. ज्ञान आनंद स्वभाव जाणला नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून जीवनात दुःख नको असेल, शांती पाहिजे असेल, आनंद पाहिजे असेल तर आपण आतमध्ये सारखं स्वतःला जाणायचं आहे, मी कोण आहे, कुठून आलो, कुठे जाणार, ह्या प्रश्नांची जरी आपल्याला उत्तरं मिळाली तर आपण, मी एक चैतन्यमय जीव आहे, भगवान आत्मा आहे, मला काही परद्रव्याच्या परकणाची गरज नाही. आणि मी चार गतीत भ्रमण करून आलो, पण आता मी स्वभावालाच जाणणार आणि स्वभावाला जाणून मी काय करणार, प्रत्येक क्षणी चालताना मी चालणारा नाही, जाणणार आहे. खाताना मी खाणारा नाही, जाणणारा आहे.
खाणारा नाही,
बोलताना मी बोलणारा नाही,
जाणणारा.
जाणणार आहे. असं जर आपण प्रत्येक क्षणी जाणणं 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 रूपाने स्वतःला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. जर आपण स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून कसं असतं आपल्याला, बघ आपल्याला कोणी काही काम सांगितलं की काय वाटतं, नको मला बसू देत, नंतर करू. नंतरने काय पडतं, अंतर पडतं. काय म्हटलं,
नंतर.
नंतरने अंतर पडतं. म्हणजेच काय होतं, मग मुलीला आई सांगते एवढं कर, एवढं भांडण आणून दे, ती म्हणते नंतर. मग तर असं सारखं नंतर नंतर उत्तर ऐकल्यावर ती आई कधी परत काम सांगेल का आपल्याला?
म्हणतो ना आपण नंतर येऊ, नंतर करू, म्हणत नाही. बरं जाऊ देत, नंतर ब्रह्मचर्य घेऊ. आता अम्माने आपल्याला सांगितलं ब्रह्मचर्य घ्या, तर ते नंतर म्हणणार की नाही आता नको, पुढच्या जन्मात बघू, तिथं पण म्हणणार नाही ना नंतर. म्हणून आपण जास्त स्वतःमध्ये राहायचं, स्वतःची रुची करायची. स्वतःची रुची केली तर बाहेरची ही खोटी रुची काय झाली, संपली. म्हणून मी एकटा आलो, एकटा राहणार आणि एकटाच जाणार. माझ्या ह्या संसारामध्ये, माझं संसारामध्ये कुणीच नाही. आणि इतकं जर आपल्याला जाणता आलं तर आपण मार्गस्थ झालो. आणि हेच माझे आहेत, ते माझे आहेत, हे चांगले आहेत, हे वाईट आहेत, किंवा हे करा वाटतं, हे करा वाटत नाही, किंवा आळशी प्रवृत्ती असते आपली. आणि त्या आळसाने आपण काय करतो की आळसाने आपण काय थोडं करतो, थोडं करत नाही, किंवा कर करायला लागलं म्हणून क्लेश केलं तरीसुद्धा काय झालं, चुकलं. तर मी जाणणार आहे, करणारा नाही. आणि किती आपण काम केलं तरी शरीर झिजत नाही. हे जर आपल्या लक्षात आलं तर आपण कामावरनं कधी विसंवाद करणार नाही. म्हणून जितकं आपण मी ज्ञानदर्शनमय आहे असं आतमध्ये स्वतःला जाणलं तितकं आपली सगळी दुर्दशा काय झाली, संपली. आणि जर आम्ही आमच्या ज्ञानदर्शन स्वभावाला जाणून आतमध्ये सारखं अनुभूती घेऊ लागलो, महाराजजी जसं आहाराच्या वेळेस पण अनुभूती घ्यायचे, चालताना पण अनुभूती घ्यायचे, म्हणजे त्यांचं तर सारखी ही प्रक्रिया चालू असायची. मग तसं आपण पण आपल्या जीवनामध्ये हा प्रयोग केला तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. जर आपण हा प्रयोग केला नाही तर मग कुठं चाललाय वेळ, अशुभातनं शुभात येतो, शुभातनं अशुभात जातो, परत अशुभातनं शुभात, म्हणजे शुभ अशुभ हाच प्रवास चाललाय. तर आपल्याला करायचं काय आहे, अशुभातनं शुभात आलो, शुभातनं शुद्धात गेलो, शुद्धातनं परत शुभात आलो, परत शुभातनं शुद्धात गेलो.
शुद्ध.
म्हणजे असं शुभ शुद्धाचा प्रवास केला तर आपल्याला शांती आहे. मग सगळे मोठे मोठे ग्रंथ वाचतात आणि अध्यात्म क्षेत्रामध्ये सुद्धा सगळ्यांना ही चर्चा बरी वाटते, चौथ्या गुणासात अनुभूती होते, अमकं तमकं, परंतु मी करू शकतो का हा निर्णय करत नाही. आणि हा निर्णय न केल्यामुळं त्यांचं जीवन काय चाललंय, वाया चाललंय. म्हणून मी करतो म्हणून काय म्हटलं प्रवचन समयसारच्या पाचव्या गाथेत, स्वानुभव प्रत्यक्षेच्या द्वारे परीक्षा करून प्रमाण कर, म्हणजे स्वीकार कर. म्हणून स्वानुभव प्रत्यक्षाच्या द्वारे परीक्षा करून स्वीकार कर म्हणजे अनुभूती घे आणि मगच तू काय कर की हे सगळं शास्त्रात लिहिलेलं स्वीकार कर. नाही तर मी अनुभूती घेणार नाही. आणि अनुभूती फक्त लिहिली शास्त्रामध्ये किंवा सगळेजण सांगतात अनुभूती होते, चौथ्या गुणस्थानात होते, पंचम काळात होते, पण मी माझ्या जीवनामध्ये जर तो प्रयोग केला नाही तर काही उपयोग नाही. मग महाराजांनी काय उदाहरण दिलं होतं की दोन दुकान आहेत, एका दुकानामध्ये माल विकतात आणि तो माल कसा आहे की त्यांनी विकून स्वतः नफा मिळवलेला आहे आणि ते दुसऱ्यांना सांगतात मी हा धंदा केला आहे, ह्याच्यात भरपूर मला फायदा झाला आहे. आणि दुसऱ्या दुकानदाराचं काय म्हणणं आहे, करतोय मी पण मला काय अनुभव आला नाही, भरपूर नफा मिळाला नाही, काही नाही. सगळे सांगतात म्हणून मी सांगतो की ह्या धंद्यात फायदा आहे. कोणाचंच ठोस आहे मग? जो स्वतः धंदा करून सांगतो त्याचं ठोस आहे, आणि जो सगळे सांगतात म्हणून तुम्ही पण करा हा धंदा म्हटलं तर ते ठोस नाही.
ठोस आहे.
म्हणून तसं मी अनुभूती घेतली तुम्ही पण घ्या म्हटलं तर ठोस आहे. आणि मी अनुभूती घेतली नाही, सगळे सांगतात अनुभूती होते चौथ्या गुणस्थानात पंचम काळात म्हणून तुम्ही घ्या म्हटलं तर ते ठोस नाही.
नाही.
म्हणून कसं आहे की जितकं महाराजजींनी गृहस्थावस्थेमध्ये मी स्वतः हा प्रयोग केला आहे, मी स्वतः अनुभूती घेतली आणि मी स्वतः अनुभूती घेतली आहे म्हटलं की तिथं काय झालं की मी करू शकतो, तुम्ही पण करा. आणि असं स्वतःचं जीवन त्यांनी साधनेमध्येच काय केलं, समर्पित केलं. दुःखच आहे म्हणून जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर माझा चोवीस तासाचा वेळ कुठं जायला पाहिजे?
स्वतः.
धर्मातच जायला पाहिजे. घरी बसायचं नाही, त्या मोबाईलच्या नादी लागायचं नाही, टी व्हीच्या नादी. टी व्हीच्या नादी असेल लागत नसेल ना आता,
मोबाईल.
मोबाईलच्याच नादी लागतात. आणि त्यामुळं काय झालं की सगळे दोषच दोष घडतात. म्हणून मी माझा जाणणार आहे जाणणार आहे असं आपण स्वतःला जाणलं तर ही सगळी आपली दुर्दशा आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही.